नमस्कार मित्रांनो, पुनश्च एकदा शिक्षक मित्र Sanideval Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. बदली पोर्टल सुरू झालेले आहे, सर्व शिक्षकांचे अभिनंदन. चला तर आज आपण थोडक्यामध्ये संवर्ग दोनचा अर्ज कसा भरायचा ते आपण पाहूया. आपण या ठिकाणी गुगल क्रोममध्ये ही लिंक टाकायची आहे. ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी मेन्शन करतो. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी सेंड ओ टी पी नावाचा ऑप्शन हायलाईट होतो, त्याला क्लिक केल्यानंतर ओ टी पी येतो. ओ टी पी टाकून खाली कॅप्चा जो आहे तो जशाला तसा टाकून त्या ठिकाणी लॉग इन व्हायचा आहे. मी माझा मोबाईल नंबर टाकून ओ टी पी सबमिट करतो. या ठिकाणी मी लॉग इन झालेलो आहे. लॉग इन झाल्यानंतर त्या ठिकाणी बाजूच्या तीन रेषेवर क्लिक करायचं आहे. तीन रेषेवर क्लिक केल्यानंतर आपण मराठी भाषा निवडूया. मराठी भाषा निवडल्यानंतर आपण परत एकदा या तीन रेषेवर क्लिक करूया. त्यानंतर जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया यावर आपण क्लिक करूया. याच्यामध्ये दोन ऑप्शन दिसतील. त्या ठिकाणी दुसरा ऑप्शन जो आहे अर्ज, या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये संवर्ग भाग एक, संवर्ग भाग दोन अर्ज करा अशा नावाच्या दोन टॅब दिसतील. त्यातील दोन नंबरची टॅब आपण सिलेक्ट करायची आहे. या ठिकाणी एक सूचना येते, ती सूचना आपण ॲक्सेप्ट करायची आहे. सूचना तीस किलोमीटरच्या बाहेरच आपला वैवाहिक जोडीदार असेल तरच आपण संवर्ग दोनचा लाभ घेऊ शकतो, अशा प्रकारची आशयाची ही सूचना आहे आणि त्याबाबतचे पुरावे आपल्याकडे असायला हवेत आणि ते सादर करायचे आहेत. याला आपण टिक करायचं आहे. त्यानंतर आपलं नाव वगैरे त्या ठिकाणी डिस्प्ले होतं. त्याच्यानंतर या ठिकाणी एक आपल्याला सूचना दिलेली आहे, सध्याचे तुमचे व तुमच्या जोडीदाराच्या शाळेमधील अंतर तीस किमीपेक्षा अधिक असायला हवे. विशेष संवर्ग भाग दोनचा प्रकार त्या ठिकाणी निवडायचा आहे. पहिल्यांदा आपल्याला त्या ठिकाणी अंतर टाकायचं आहे. आपल्या जोडीदारापासून आपले अंतर किती आहे ते निश्चितच तीसपेक्षा जास्त पाहिजे. मी या ठिकाणी काल्पनिक बत्तीस किलोमीटर अंतर घेत आहे. त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी जे पती पत्नी एकत्रीकरणाचे जे काही प्र एकूण प्रकार आहेत त्या एकूण प्रकारापैकी आपल्याला निवडायचा आहे. त्यात पहिला प्रकार आहे पती पत्नी दोघे zilhaparishad शिक्षक असतील, असे वेगवेगळे आहेत ज्या त्या शिक्षकाला माहीत असतं. मी त्या ठिकाणी क्रमांक एक निवडत आहे. त्यानंतर जोडीदार शिक्षकाचा प्रकार निवडायचा आहे, तो प्रायमरी आहे का अदर दॅन प्रायमरी आहे तो निवडायचा आहे. अदर दॅन प्रायमरी निवडल्यानंतर आपल्यासमोर वेगवेगळे पर्याय येतात आणि प्रायमरी निवडल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला जोडीदारांचा शालार्थ क्रमांक किंवा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यांचा रजिस्टर्ड नोंदणीकृत जर मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकला तर जोडीदाराचे नाव, त्यांचा शाळेचा युडायस क्रमांक या ठिकाणी डिस्प्ले होतो आणि त्यांच्या शाळेचं नाव पण या ठिकाणी डिस्प्ले होतं. त्यानंतर सबमिट करायचं आहे. त्यानंतर जोडीदाराच्या मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना ओ टी पी येतो. त्यांच्या मोबाईलवरचा ओ टी पी या ठिकाणी नोंदवून आपल्याला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. या ठिकाणी अदर दॅन प्रायमरी हा पर्याय आपण निवडल्यानंतर त्या ठिकाणी जोडीदाराचा शालार्थ किंवा सेवार्थ क्रमांक जर इतर डिपार्टमेंटमध्ये जर असेल आपला जोडीदार तर सेवार्थ त्या ठिकाणी प्रणाली असते पवित्र करण्याची, नाहीतर मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर जोडीदाराचे नाव व जोडीदाराच्या शाळेचे किंवा संस्थेचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि ओ टी पी सबमिट करून त्या ठिकाणी फॉर्म सबमिट करायचा आहे. माहिती आवडल्यास जरूर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओची लिंक शेअर करा आणि असेच माहिती वजा व्हिडिओ तात्काळ मिळवण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करावे. फॉर्म भरण्याची जी ऑनलाईन लिंक आहे ती या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेचा जो काही जी आर आहे ते देखील पी डी एफ आपल्याला या जी आरच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. धन्यवाद.